मंगळवारची व्रतकथा. एकेकाळी एक ब्राह्मण जोडप्याला मूलबाळ नव्हते. त्यामुळे ते खूप दुःखी होते. एकदा तो ब्राह्मण हनुमानाची पूजा करण्यासाठी जंगलात गेला. तेथे त्यांनी पुत्र प्राप्तीची कामना केली. घरी त्यांची पत्नीही पुत्रप्राप्तीसाठी मंगळवारी उपवास करत असे. मंगळवारी उपवास संपल्यावर हनुमानजींना भोग अर्पण केल्यावरच ती जेवत असे. एकदा उपवासाच्या दिवशी ब्राह्मणाची पत्नी हनुमानजीसाठी भोग तयार करू शकली नाही. तेव्हा तिने प्रण केला की हनुमानजींना भोग अर्पण केल्यावरच ती पुढच्या मंगळवारी भोजन करेल. ती 6 दिवस उपाशी व तहानलेली होती. मंगळवारी ती बेशुद्ध झाली. तिची भक्ती आणि समर्पण पाहून हनुमानजी प्रसन्न झाले. त्यांनी ब्राह्मणीला पुत्र प्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि सांगितले की तो तुझी सेवा करेल. मूल मिळाल्यावर ब्राह्मण पत्नी खूप आनंदित झाली. तिने मुलाचे नाव मंगळ असे ठेवले. काही वेळाने ब्राह्मण घरी आला. तेव्हा मुलाला पाहून त्याने विचारले, कोण आहे? पत्नीने सांगितले की मंगळवारच्या व्रताने प्रसन्न झालेल्या हनुमानजींनी तिला हे मूल दिले. बायकोच्या बोलण्यावर ब्राह्मणाचा विश्वास बसेना. एके दिवशी संधी पाहून ब्राह्मणाने त्या मुलाला विहिरीत टाकले. घरी परतल्यावर ब्राह्मण पत्नीने, मंगळ कुठे आहे? तेवढ्यात मागून मंगळ हसत हसत आला. त्याला परत पाहून ब्राह्मणाला आश्चर्य वाटले. रात्री हनुमानजींनी त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की त्यांनीच हा पुत्र दिला आहे. सत्य जाणून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. यानंतर ब्राह्मण जोडप्याने दर मंगळवारी उपवास सुरू केला.
जो व्यक्ती मंगळवार व्रताची कथा वाचतो किंवा ऐकतो आणि नियमानुसार व्रत करतो तो हनुमानजींच्या कृपेने सर्व संकटांवर मुक्त होतो व सर्व सुखे प्राप्त करतो. हनुमानजींच्या कृपेला पात्र होतो. मंगळवारचे व्रत करण्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. सकाळी उठून स्नान करून लाल रंगाचा नवा किंवा धुतलेला कपडा घालावा. व्रताचा संकल्प घ्यावा आणि जलाभिषेक करावा. जवळच हनुमान मंदिरातील मूर्तीला चमेलीच्या तेलानं आणि केसरिया सिंदूरने चोला चढवावा. घरातील पूजाघरात किंवा ईशान कोणात हनुमानजींची मूर्ती ठेवावी आणि गाईच्या घायाचा दिवा लावावा. फळ फूल अर्पित करून त्यांची स्तुती करावी. हनुमान चालिसा आणि सुंदरकांडाचा पाठ करावा. व्रतात फलाहार करावा. दिवसभर श्री सीताराम नावाचा स्मरण करावे. संध्याकाळी हनुमानजींची आरती करून भोग लावावा. व्रत पार पाडल्यानंतर मीठ खाऊ नये. मंगळवारचे व्रत करण्यापूर्वी पंडित किंवा हनुमानजींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती असलेल्या व्यक्तीचा सल्ला घ्यावा. या व्रतात नियम, संयम आणि पवित्रतेचे विशेष लक्ष द्यावे. जर तुम्ही देखील मंगळवारचे व्रत सुरू करण्याचा विचार करत असाल तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या मंगळवारपासून मंगळवारचे व्रत सुरू करा. जर तुम्ही हे व्रत विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी करत असाल तर 21 किंवा 45 मंगळवारापर्यंत हे व्रत ठेवा. यानंतर उपवास केला जातो. मंगळवारी उद्यापनाच्या वेळी ब्राह्मण किंवा पंडितजींना अन्नदान केले जाते.